Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने तीन, चार किंवा पाच सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबोमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर दोन ते तीन सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील एम डी एस म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग, आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार सुहास बाबर आपल्या काम करण्याच्या वेगळ्या पद्धतीमुळे नेहमी चर्चेत असतात. Vita नगरपालिकेतील पाटील गटाची सत्ता संपुष्टात आणल्यावर न थांबता लगेचच त्यांनी विजयी उमेदवारांसह मुंबई गाठली आणि राज्याचे पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे तसेच आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते विट्यातील नवनिर्वाचित नगराध्यक्षा सो काजल संजय म्हेत्रे, नगरसेवक महेशदाजी कदम, भालचंद्र कांबळे, श्रीकांत साळुंके, अमरभैया शितोळे, रणजित पाटील, रोहित पाटील यांचा सत्कार करण्यात आला. निवडून आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी नवनिर्वाचित नगरसेवकांसह मुंबईला जाऊन मंत्र्यांना भेटल्यामुळे त्यांचे काम करण्याचे विजन निश्चितच उंचावलेले असणार. संपूर्ण Vita शहराचा चेहरा मोहरा बदलणार. पाणीपट्टी, घरपट्टी, रस्ते, पार्किंग आदींमध्ये पूर्णपणे बदल करण्याचे संकेत आमदार सुहास बाबर यांनी दिले होते. त्या दृष्टीने त्यांनी नवनिर्वाचित नगरसेवक, नगराध्यक्षा यांना घेऊन मुंबईत मंत्र्यांची भेट घेतल्याने नगरपालिकेचे काम आता वेगाने होणार आहे. निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदरपासूनच आमदार सुहास बाबर यांनी सत्तावीस शून्यने जिंकण्याची घोषणाही केली होती. प्रचंड आत्मविश्वास, पद्धतशीर नियोजन व विरोधकांना पूर्णपणे गाफील ठेवून त्यांनी व्यूहरचना आखली आणि प्रचंड आक्रमकतेने प्रचार करीत सांगितल्याप्रमाणे बावीस जागा जिंकत एक हाती सत्ता काबीज केली. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंबरोबर अनेक वेळा मुंबईला गेल्याने त्यांची मंत्रिमंडळातील सर्वच मंत्र्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर संबंध चांगले होते. त्याचा प्रचंड फायदा आताही त्यांना होत आहे. त्यामुळे शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून ते मोठ्या प्रमाणावर निधी आणू शकतात आणि हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी नगरपालिका जिंकल्यावर दुसऱ्याच दिवशी नवनिर्वाचित नगरसेवक व नगराध्यक्षा यांना घेऊन मुंबई गाठल्याने त्यांची मोठी चर्चा मतदारसंघासह परिसरात होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.